लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमधला काही महिन्यामध्ये येणारा एक जबरदस्त ट्विस्ट आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजे आता रोहिणीच्या घाणेरड्या प्लॅनमधून कला पूर्ण चांदेकर फॅमिलीला कशी वाचवते आणि याच घटनेनंतर कलाच्या आयुष्याला एक वेगळीच कलाटणी मिळते. कारण आत्तापर्यंत कलाला त्या घरामध्ये सुनेचा मान कोणीही देऊ इच्छित नसतं, पण अशी एक घटना घडणार असते की या घटनेमध्ये आधीपासून राग असणारी रोहिणी आपला डाव साधण्यासाठी आता मात्र चांदेकरा रस्त्यावरती आणायला निघालेली असते. पण हुशार कलेने रोहिणीचा हा डाव अचूक ओळखून सगळ्या बेसावत असलेल्या चांदेकरांना वाचवण्यासाठी खूप मोठं पाऊल उचललेलं असतं आणि या सगळ्यामधून रोहिणीचे घाणेरडी कारस्थानं सगळ्यांच्या समोर तर आणलेलीच असतात, पण चांदेकर कुटुंबाला अक्षरशः रस्त्यावरती येण्यापासून वाचवलेलं असतं. या घटनेनंतर मात्र कलाचा प्रामाणिकपणा, कलाचा सच्चेपणा या सगळ्यावरती चांदेकरांचा पूर्ण विश्वास बसतो आणि नालायक रोहिणीला अद्दल घडवतच कला चांदेकरांच्या घरची लाडकी सून बनते. सगळ्यात आधी सरोज तिला सुनेचा मान देते आणि अद्वैतसुद्धा आता कलाचा सच्चेपणाच्या अगदी प्रेमात पडतो. इथूनच कलाच्या आयुष्याची एक नवीन कलाटणी सुरू होते आणि इथूनच कलाचं आयुष्य आता एका वेगळ्याच वळणावर जाणार असतं. पण नक्की रोहिणी काय करणार आहे आणि रोहिणीचं कारस्थान कला कशी बाहेर आणणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. आता राहुलने जरी नैनीसोबत पळून गेलेला असला तरी लग्नाला नकार देतो. मग कला पुढाकार घेऊन राहुल आणि नैनी या दोघांचं लग्न लावून देते. कला आणि अद्वैतचं लग्न झाल्यानंतर काही दिवसामध्ये राहुल आणि नैनी यांचं सुद्धा लग्न कला लावून देते. मग नैनी आता चांदेकरांच्या घरामध्ये सून म्हणून येते. ती राहुलची बायको असते. ॲक्च्युली राहुल हा काही चांदेकर नसतो. चांदेकर नसल्यामुळे तो एक आश्रित म्हणूनच तिकडे राहत असतो आणि याची कलाला सतत आता मात्र म्हणजे नैनाला याची सतत जाणीव होत असते. नैना मात्र दरवेळेला कलासोबत कम्पेअर करते आणि एकटी नैना नाही तर नैनाच्या जोडीला असलेली रोहिणी, दोघी तोडीस तोड असतात. सून आणि सासू दोघी जणी तोडीस तोड चांदेकरांच्या वाईटावरती टपलेल्या असतात. त्यावेळेला इकडे आता रोहिणीच्या लक्षात येतं की ज्याप्रमाणे आपण चांदेकरांचा राग करतोय त्याप्रमाणे आपल्यासोबत जोडीला आता इकडे नैनासुद्धा आलेली आहे. नैनीच्या मदतीने आता मात्र रोहिणी भयानक भयानक प्लॅन करणार असते. तोपर्यंत इकडे आता दरवेळेप्रमाणे रोहिणी सांगत असते, आबा तुम्ही मुलांच्या बाबतीत दरवेळेला भेदभाव केलात, म्हणजे मी मुलगी असूनसुद्धा मला या घराचे काही अधिकार नाही. सरोज वहिनी सगळं काही सांभाळते, म्हणजे पेढीचे आणि घरातले सगळे मोठे मोठे व्यवहार ती सांभाळते. अद्वैत बाकी सगळं सांभाळतो, मला काय स्थान आहे इथे? आबा म्हणतात, हे बघ, मग आता इकडे रजनीसुद्धा आहे ना, मग रजनीकडे काय अधिकार आहेत? सरोज मोठी आहे, ती सगळं सांभाळते, तुला असं वाटण्याची काही गरज नाही आहे. त्यावरती रोहिणी म्हणते, पण माझ्या माझ्या राहुलला सुद्धा या घरामध्ये काडीचा मान नाही ना पेढीवरती. मला असं वाटते की तुम्ही आम्हाला म्हणजे मला राहुलला या सगळ्यामध्ये काहीतरी असं एक प्रॉपर्टी द्यावी आणि असा काहीतरी एक बिझनेस द्यावा की आम्ही आमचं स्वतंत्र चालू करू. आता नवीन सूनसुद्धा घरात आलेली आहे आणि ती सूनसुद्धा आमची काय किंमत करेल? आबा म्हणतात आपण याच्यावरती विचार करू. तोपर्यंत सरोजला वाटतं की हिचं म्हणणं ठीक आहे, आपण हिला एखादा वेगळा बिझनेस किंवा असं काही दिलं, चांदेकरांना काही कमी नाही आहे, तर मात्र या सगळ्या रोजच्या कटकटीतून सुटका होईल आणि कदाचित नैना आणि राहुल यांचा पण संसार मार्गी लागेल, काय माहिती. असा विचार करत आता मात्र इकडे सरोज पण मोठा निर्णय घेते. आबांना सांगते की ज्या ज्या दागिन्यांच्या म्हणजे आपण चांदी आणि सोन्याचे जे देवाचे दागिने घडवतो ना, तो आपला वेगळा एक बिझनेस आहे, ते सगळं बिझनेस आपण यांना हँडओव्हर करूया का, असं म्हणत आता इकडे सरोज त्या सगळ्या बिझनेस संदर्भातली माहिती काढते. पण इकडे रोहिणीच्या मनात वेगळंच असतं. तिला इतकासा छोटा मोठासा बिझनेस नको असतो, तिला अरबोपतीची मालकीण बनायचं असतं आणि सगळ्या चांदेकरांच्या सगळ्या प्रॉपर्टीवरती राज करत तिला या घरामध्ये आपल्या राहुलला एक नंबरचं स्थान द्यायचं असतं, जे अद्वैतचं असतं. आणि हीच अभिलाषा आता नैनाची पण असते, कारण दरवेळेला माहेरी कलापेक्षा वरचढ ठरणारी नैना किंवा कलापेक्षा लाडात वाढलेली नैना हिला कलापेक्षा श्रीमंत होण्याचे जास्त वेध लागलेले असतात. त्यातच सरोज सांगते, वंसव तुमच्या मनासारखं झालं ना, म्हणजे तुम्हाला आपले सोन्या चांदीचे देवाचे दागिने घडवण्याचं किंवा देवाच्या वस्तू घडवण्याचा जो बिझनेस आहे तो तुम्हाला देण्यात येत आहे. याच्यावरती आता इकडे लगेचच रोहिणी म्हणते, वहिनी खरंच ग तूच मला समजून घेतेस, पण या सगळ्यामध्ये वहिनी मला एक गोष्ट अशी वाटते की या सगळ्यामधून आपल्या नैना राहुलला एक्सेप्ट करेल ना, कारण तिला श्रीमंत अद्वैतसारखं घराणं हवं होतं. मला असं वाटते की जर का त्याला असं छोटा मोठा बिझनेस दिला तर ती यावरती सरोज म्हणते, हे बघ छोटा मोठा काही नसतं, हिमतीने घडवायचं असतं. आपल्या पूर्वजांनी किंवा आबांनी म्हण या सगळ्यांनी छोट्या छोट्या गोष्टीतनं मोठा मोठा बिझनेस उभा केला आहे. हा एक बिझनेसमधून राहुल बरंच काही उभं करू शकतो. रोहिणी म्हणते ठीक आहे वहिनी, पण मला असं वाटतंय हा एक बिझनेस त्याला दिला ना तरी बाकीमधून त्याला किंवा मला तुम्ही डावलू नका किंवा पूर्णपणे बेदखल करू नका. सरोज म्हणते ठीक आहे, हे तुझं म्हणणं मी आबांपर्यंत पोहोचवते. आता इथे रोहिणीने सरोजला गंडवलेलं असतं. सगळ्या प्रॉपर्टीची मालकीण बनून ती आता सगळ्या चांदेकरांना रस्त्यावरती आणण्याच्या दिशेने पहिलं पाऊल टाकत असते आणि सरोज या सगळ्यामध्ये कशी काय ती अडकते. आता मात्र इकडे रजनीला सुद्धा हे काही पटत नसलं तरीसुद्धा घरामध्ये जे काही चाललंय ते अगदी निर्मळ मनाने आपलंसं म्हणणारी रजनी आता या सगळ्यामध्ये सहभागी होते. पण त्यात पण ती सरोजला सांगत असते, वहिनी मला असं वाटते तुम्ही पुन्हा एकदा विचार करा, कारण आत्तापर्यंत चांदेकरांच्या प्रॉपर्टीचे हिस्से झाले नाहीत, अचानकपणे असे हिस्से करणं. सरोज म्हणते, हे बघ जर का राहुलचा आणि नैनाचा संसार सुखाने होणार असेल तर आपण काय करायला हरकत आहे. आता मग दोघींचं हे बोलणं होतं. इकडे नैना विचार करत असते, दरवेळेला ही कला माझ्यापेक्षा लहान असून इथे माझ्यापेक्षा तोरा मिळवते, ते काही नाही, मला या सगळ्यामध्ये आता मात्र कलाच्या वरचढ व्हायला पाहिजे. आणि त्याच वेळेला रोहिणी तिला पकडते, रोहिणी तिला अचूक पकडते आणि म्हणते, हे बघ, तुला ह्या घरामध्ये मान मिळत नाहीये, पण तुझा मान, तुझा हक्क तुला हिसकावून घ्यावा लागेल आणि त्यासाठी मी सांगते तेच करायचं, कारण या सगळ्याचा उत्तराधिकारी अद्वैत आहे. मी प्रॉपर्टीचे पेपर बनवण्यासाठी सांगितलेलं आहे, मी एक हिस्सा मागितला आहे, पण याच्या उलट घडणार आहे, सगळ्या प्रॉपर्टीवरती मी कब्जा करणार आहे आणि तू याच्यामध्ये माझी साथ द्यायची, कारण तू अद्वैतसोबत काहीही झालं तरी काहीतरी तुमचं नातं होतं आणि त्याच्याकडून सह्या घ्यायचं काम तुझं. नैना लगेच होकार देते, कारण तिला सगळ्यात बलशाली किंवा सगळ्यात तिला श्रीमंत आपल्या राहुलला बनवून तिला स्वतःला श्रीमंत बनायचं. मग नैना आपल्या बहिणीला पण धोका देण्यासाठी तयार होते, रोहिणीची साथ देते, पण हुशार कलाच्या डोळ्यातून हे सुटणार नसतं. ज्या वेळेला नैना आता अद्वैतसोबत बोलत असताना त्याच्या सह्या घेण्याचा प्रयत्न करणार असते, त्यावेळेला कला मात्र संशयाने याकडे पाहते, कारण या सगळ्यामध्ये जर का आत्यांना सगळी प्रॉपर्टी हवी आहे, म्हणजे रोहिणी आत्यांना प्रॉपर्टी हवी आहे एक हिस्सा, तर नैनाचा याचा सहभाग का? नैना का अद्वैतकडे आले? रोहिणी आत्याने डायरेक्ट आबांकडून सह्या घ्यायला पाहिजे होत्या. हे मात्र आता कला ओळखते आणि इकडे गाफील असलेल्या रोहिणीला गाफील ठेवूनच कलाच उलटा गेम करणार असते. या ठिकाणी अजूनपर्यंत कुणालाही कळलेलं नसतं की रोहिणीचा डाव काय आहे. चांदेकरांची प्रॉपर्टी नावावरती करून घेण्यासाठी अद्वैतच्या सहीने उत्तराधिकारी राहुलला बनवलं की सगळं काही सुरळीत होईल असा प्लॅन असतो. इकडे घरात कोणाला काहीच कल्पना नसते आणि प्रॉपर्टीमधला एक हिस्सा राहुलला देण्याचं ठरतं. त्याप्रमाणे सगळे आता कागदपत्र तयार होतात, पण ऐन वेळेला कागदपत्र बदलत ज्या वेळेला नैनी आता अद्वैतकडे जाणार असते, हीच वेळ साधून मात्र कला आता खूप मोठा निर्णय घेणार असते. ज्या वेळेला अद्वैतकडून नैनी प्रॉपर्टीच्या पेपरवरती सही घेणार असते, त्यावेळेला ती विचार करते, काहीही करून आत्ताच्या आत्ता प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या व्हायला पाहिजेत. अद्वैत सह्या करायला सुद्धा घेतो, पण त्याच वेळेला आता मात्र इकडे खूप मोठी घटना घडते आणि त्या प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या करायच्या थांबतात. इकडे नैनाचा चेहरा पडतो आणि हे कला अचूक ओळखते. रोहिणी आणि नैना एकमेकीला इशारा करतात. आबांचं पण तिकडे लक्ष जातं, हे हुशार कला मात्र ओळखते. पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन ज्या वेळेला अद्वैत एका पेपरवरती सही करतो तेव्हा मात्र पुढे घडणारी घटना खूप भयानक असते. आणि आता अक्षरशः चांदेकरांना रस्त्यावरती आणणाऱ्या रोहिणीचा ऐन वेळेला कला आता पर्दाफाश करणार आहे. रोहिणीने सह्या तर घेतलेल्या असतात, पण त्या सह्यांवरती ती आता कोर्टामध्ये जाऊन ज्या वेळेला चांदेकरांची प्रॉपर्टी क्लेम करते, त्यावेळेला कला अचूक डाव करत रोहिणीच्या घाणेरड्या प्लॅनमधून चांदेकरांना वाचवते. आणि इथूनच आता नालायक रोहिणीला अद्दल घडवत कला आता चांदेकरांची लाडकी सून, सरोजची लाडकी सून आणि अद्वैतच्या मनामध्ये जागा मिळवते. या सगळ्या प्रकारामध्ये कला काय युक्ती करते, कशा पद्धतीने रोहिणीला अडकवते, नैनाचा पर्दाफाश कसा करते आणि मालिका इथून कशी कलाटणी घेते जाणून घ्यायचं असेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा.